आपण केस गळणे, तुटणे, केसात कोंडा होणे, केस अकाली पांढरे होणे अशा अनेक कारणांमुळे त्रस्त आहात का? श्री अंबिका हेअर ऑइल घेऊन आले आहेत केस उगवण्याचे क्रांतिकारी संशोधन. शिकाकाई, रिटा, आवळा, माका अशा अनेक नैसर्गिक आयुर्वेदिक घटकांपासून बनवलेले शंभर टक्के आयुर्वेदिक तेल, मजबूत, मऊ, मुलायम आणि नवीन केसांच्या वाढीसाठी होममेड आयुर्वेदिक तेल, शंभर टक्के आयुर्वेदिक चमत्कार, श्री अंबिका हेअर ऑइल. अधिक माहिती आणि ऑर्डरसाठी संपर्क सत्तर सातशे पंचावन्न पासष्ट तीनशे पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
तुम्ही शहराला जे पाणी पुरवठा सुरळीत केव्हापासून करणार म्हणून हे सगळं झालंय. तर आता तुम्ही जे करणार आहे प्लॅनिंग ते गावाला सांगा की ह्या या पद्धतीने इचलकरंजी शहराला आम्ही पाणी पुरवठा ह्या दिवसापासून सुरळीत करणार आहे, आठवड्यातनं दोन वेळा देणार आहे. त्यापूर्वी दसऱ्या दिवशी सांगितलं की त्यावेळेला की इथून पुढच्या काळामध्ये एक दिवस आड या शहराला पाणी पुरवठा देणार.
देणार हे आश्वासन दिलं होतं.
या इचलकरंजी शहरामध्ये तर ते पाण्याची पूर्तता झालीच नाही, त्यांचं त्यांचं काम निघून गेलं. माजी आमदार झाले, आता जे चालू आमदार फक्त आठवड्यातून दोन वेळा नगरपालिकेतून मिटिंगा घ्यायच्या. कशासाठी कुठल्या मिटिंगा घेतात या शहरामध्ये त्याचा अजून आम्हाला शहरवासींना कोरडं पडलंय, काय मिटिंगा घेतात.
हे बी कळलं पाहिजे.
पण पाण्यासाठी ह्या इचलकरंजी जनतेला वाऱ्यावर सोडले, लोकप्रतिनिधी सोडले सोडले, पण तुम्ही अधिकारी लोक मगाशी बावचकर साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आयुक्त ह्या सगळ्यांनी मिळून या वेठीला धरायचं काम इचलकरंजी शहराला केलंय. पण आता इथून पुढच्या काळामध्ये हे पाणी चांगलं शुद्ध म्हणजे भरपूर नदी आहे. पण दोन वर्षापूर्वी बावीस कोटीचं काम त्या मुंबईच्या पार्टीला बोंबलून सांगितलं आम्ही देऊ नका म्हणून. त्या माझ्या आमदारांनी सांगितलं की जर कमी पडलं तर मी जनता बँकेतनं पैसे देतो. त्या कॉन्ट्रॅक्टरचं अजून नऊ कोटीचं काम व्हायचं बाकी राहील. जूनमध्ये त्याला ब्लॅकलिस्टची नोटीस काढल्या, काय बरोबर आहे काय? जूनमध्ये त्या गोष्टीला आज तीन महिने झालं. मजरेवाडीचं काम आंबेडकर पुतळ्यापासून त्या फिल्टर हाऊसला जोडायचं पाईपलाईन राहिलं आणि तिकडं मजरेवाडी जवळ राहिले, म्हणजे अजून नऊ कोटीचं काम अजून तसंच पडलंय. तोपर्यंत पंचगंगेचं पाच कोटीचं काम करायचं चालू आहे. म्हणजे टेंडर काढायचं आणि पटकन कामं करायला चालू इकडं, पण जुन्या कामाची पूर्तता व्हायला तयार नाही. फक्त घोषणा करून वेळ मारून निवडणुका उमेदवार नेल्या. त्यामुळे आता इथून पुढच्या काळात त्या आवाड्याला सोडा, लोकप्रतिनिधी सोडा, तुम्ही गावाचं इथले जे आमचे नगरपालिकेचे अधिकारी आहेत
पाणी पुरवठा अभियंता
म्हणजे पाणी पुरवठ्याचे कारभारी, तुम्ही काय तर करून गावासाठी करा ना.
हम्म.
आज काय चार वर्ष झालं प्रशासन नाही, मग आम्ही तर किती वेळा येऊन काय सांगायचे? पगार घेताय.